सर्व अच्युत गोत्री बांधवांना दंडवत प्रणाम. अर्थात मी रस्त्यावरून तुमच्या लक्षात आले असे कुठे आहे, सावळेद्वारच्या रस्त्याने आहे. आपल्याकडे एक म्हण आहे, आवडते ते सवड, इच्छा तेथे मार्ग. सावळेद्वारला येण्यासाठी पायी पायी प्रबळ इच्छा लागते आणि देवाने संसारातली धावपळ करायला, संसारातली कामं करायला पाय तर दिलेले आहेत, परंतु देवाने आपल्याला हे जे शरीर दिलं आहे ना, हे शरीर आपल्याला परमेश्वराचं दर्शन घ्यावं म्हणून डोळे दिलेत. पाय का दिले तर देवाच्या दर्शनाला आपण पायी जावं, देवाचं तीर्थस्थान वंदन करण्यासाठी पायी जावं. इन पैरों से चल कर तेरे मंदिर कभी ना आया. जर आपण देवाकडे आपल्या पायांनी चालत नाही गेलो तर गुडघेदुखी, कंबरदुखी, पाय दुखणे हे रोग का होणार नाही? देव म्हणतो माझ्याकडे तू येत नाही, पायी पायी जर माझ्याकडे येत नाही तर तुला पाय देऊन फायदा काय? आमच्या आश्रमातल्या या पूजनीय तपस्विनी, बुलढाणा आश्रम, श्री गोपाल आश्रम, मंदा आई लोणारकर. आई वय किती तुमचं?
माझं 67.
67व्या वर्षी जाळीच्या देवाहून हे जे असतं ना मंदिर तुम्हाला दिसत असेल तर ह्या मंदिरापासून पायी पायी आलेले आहे. ह्या आई, आई तुमचं नाव काय?
नलुताई लोणार.
पूजनीय तपस्विनी नलुताई लोणारकर. हे किती वय किती?
माझं वय 65.
65 आणि 67 वर्षाच्या माता जर पायी पायी येऊ शकतात. आता मी त्या देवाचं साक्षीने सांगतो, यांना आहे ना गुडघेदुखीचा त्रास होणार नाही. आणि झाला तर जो 100% व्हायचा ना तो 20% होईल, 15% होईल, 30% होईल. का? कर्म आहे तो त्रास होणारच आहे. जर दंडच आहे दंड, जर आपण देवाच्या दारी पायी गेलो तर देवाला त्रास दूर करावाच लागतो.
धन्यवाद.
का? देव भक्त वत्सल आहे, तो परमपिता आहे, कृपाळू आहे. म्हणून जाळीच्या देवाला आल्यानंतर पायी जर आपण जाणार नसेल सावळेद्वारला तर कदाचित देव म्हणेल की ठीक आहे, पाय याचे आतापर्यंत ते टिकून ज्याच्यासाठी ठेवलेत ना ते काही उपयोगाचं नाही. याच्या कर्मानुसार याला जर पायाची गुडघ्यांची व्याधी होणार असेल तर ती होऊ द्या, कृपाळू पण परमेश्वर करणार नाही. आपल्या श्री गोपाल आश्रम बुलढाणा परमपूज्य पट्टाधिष्ठित महंत ज्ञान वारिधी परावर जाणते आधारो अधिकरण गुरुवर्य श्री बुलढाणा आश्रमाचे संचालक बाबाजी, बाबांच्या सानिध्याजवळ आम्ही 225 ते 250 लोक आहोत. यातले आज ज्या दाखवल्या ना तुम्हाला तशा अनेक तपस्विनी 70 वर्षाच्या, 67 वर्षाच्या, 50 वर्षाच्या ह्या सावळेद्वारला येत असतात. अनेक जवळजवळ 83 वर्षाचे एक दीक्षित बाबा आहेत, ते सुद्धा पायी पायी सावळेद्वारला येत राहतात.
यांनी देवाला समर्पण म्हणजे फक्त शब्दाने चालत नाही. मी माझा देवधर्म करा, मी माझ्याकडून जेवढा होतो तेवढा करतो, जेवढा होतो तेवढा चालत नसतो. देवाला, परमेश्वराला जीवाकडून अपेक्षित जी भक्ती आहे, अपेक्षित जो देवधर्म आहे तो आपल्या सिक्युअर म्हणजे त्याला काय म्हणतात, एका आपण आपल्या कम्फर्ट एरियामध्ये देवधर्म करत असतो. त्या कम्फर्ट एरिया सोडून देवधर्म देवाला अपेक्षित आहे. सुरक्षित एरियात आपण देवधर्म करत असतो. मग त्याच्यात सावळेद्वारला न येणं, नाही ना आता तब्येतीच्या मानाने नाही होत, हे कारणं झाले. प्रबळ इच्छा असेल तर देव काय करतो. आता ह्या लीळा चरित्र सांगते, अनेक भक्तांच्या कथा आहेत. जाळीच्या देवाला तर अनेक जे बेडवर टाकले नंतर ते पायी पायी आले सावळेद्वारला. मला एक आठवतं, 20 वर्ष झाले असतील, 15 ते 20 वर्ष तर नक्की झाले. लोणारकडच्या एक आजीला गाडीत टाकून, म्हणजे गाडीत कोणत्या ॲम्ब्युलन्समध्ये टाकून आणलं, दीक्षा दिली आणि घरच्यांची आणि त्या आजीची इच्छा होती म्हणून जाळीच्या देवाला ठेवलं त्यांना. काही दिवसात त्या इतक्या चांगल्या झाल्या. अर्थात त्यांचं वयही 70+ होतं काहीतरी. आमचे सद्भक्त त्यांना लोणारचे आहेत, सध्या पुण्याला राहतात, श्री सुभाष पवार यांच्या त्या आजी होत्या. नंतर त्या आजी सावळेद्वारला एकदम काटक होत्या, सावळेद्वारला पायी पायी आल्या. देवाच्या दारात जर आपण पूर्ण समर्पित भावनेने आलं तर परमेश्वर मेलेल्याला जिवंत करतो. तर साधे गुडघेदुखी, पायदुखी थांबवणार नाही, परंतु आपल्याकडे ती तीव्र इच्छा नसणार आणि मग परमेश्वर सहाय्य करणार नाही. आणि मग मी इतक्या खेटा केल्या, रोज दंडवत घालतो तरी का दूर होत नाही. तर देवाला अपेक्षित भक्ती हा माझा जाळीचा देव आहे. देवाला जी अपेक्षित भक्ती ती आपण करत नाही. असो विचार करा, लक्षात घ्या. जाळीच्या देवाला आला तर सावळेद्वारला पायी नक्की या. धन्यवाद.